तर आपण आज पाहणार आहोत naga sadhu आणि अघोरी यात नेमका फरक काय. naga sadhu विविध आखाड्यासोबत असतात, तर naga sadhu शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असतात. योग, कपालभाती आणि अन्य योग साधना करतात. naga sadhu युद्धकलेत निपुण असतात. तलवार, त्रिशूल आणि अन्य हत्यारांचा वापर करतात. तर naga sadhu कुंभमेळ्यात भाग घेत समाजसेवा करतात. naga sadhu धर्मरक्षणासाठी कटिबद्ध असतात. धर्मविरोधी कृतीला विरोध करतात. ज्यांना धर्माविरुद्ध एकही शब्द आवडत नाही. आणि अघोरी हे तंत्र साधनेवर विश्वास ठेवतात. स्मशानभूमीत राहतात आणि तंत्रसाधनाचा वाप वापर करतात. त्यांचे मुख्य लक्ष आंतरिक शक्ती विकसित करण्यावर असते. तर अघोरीच्या काही गोष्टी सामान्य व्यक्तींना विचित्र वाटतात. ते स्मशानभूमीत राहतात असल्याची भीती वाटते. अघोरीला एकांत राहायला आवडते. naga sadhu शारीरिक आणि मानसिक या दोन्ही साधना करतात, तर अघोरी प्रामुख्याने साधना करतात. naga sadhu सामाजिक जीवन सक्रिय असतात, तर अघोरी एकांतात राहतात. दोघंही शिवची पूजा करतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.